त्र्यंबकेश्वर शहरामध्ये आपला माणूस म्हणून ओळख असणारे स्वप्नील सुभाष सावंत यांनी त्रिंबक नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8-अ मधून भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक म्हणून स्वप्नील सुभाष सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. स्वप्नील सावंत यांच्या काका बाळासाहेब सावंत यांनी समाजकारण आणि राजकारणात कार्यरत राहून समाजातील सर्वसामान्य माणसांसाठी उल्लेखनीय काम केले आहे. त्यांचा हा सामाजिक वारसा पुढे नेत स्वप्नील सावंत यांनीही राजकारणात प्रवेश करून स्वतःची एक भक्कम ओळख निर्माण केली आहे. हुशार, मितभाषी, सुसंस्कृत आणि कर्तृत्ववान अशी त्यांची ओळख त्र्यंबकेश्वर शहरात निर्माण झालेली असून त्यांनी विविध सामाजिक उपक्रम राबवून नागरिकांमध्ये विश्वास संपादन केला आहे. भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून तसेच काकांनी केलेले कार्य आणि लोकसंपर्क यांच्या बळावर त्यांनी भाजपाकडे उमेदवारी मागितली आहे. उमेदवारी अर्ज दाखल करताना स्वप्नील सावंत यांनी म्हटले की, भारतीय जनता पार्टी नक्कीच मला उमेदवारी देईल आणि प्रभागातील नागरिक माझ्यावर विश्वास ठेवून मला बहुमताने निवडून देतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.
निवडणुकीचे पडघम वाजत आहेत. प्रभाग क्रमांक 8-अ स्वप्नील सुभाष सावंत यांची आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे फॉर्म सबमिट केला आहे, नामनिर्देशन दाखल केलेलं आहे. स्वप्नील सावंत एक मितभाषी, हुशार आणि कर्तृत्ववान मुलगा असून त्यांचे काका हे त्र्यंबकेश्वर परिचित बाळासाहेब सावंत हा समाजसेवेचा वारसा अखंडितपणे पुढच्या पिढीकडे त्यांनी समृद्ध केलेला आहे. हे निश्चित आहे की समाजकारण करण्यासाठी जर राजकारणात प्रवेश केला तर समाजकारण करणं सोपं जातं. केवळ या आणि या एका उद्देशाने आम्ही स्वप्नील सावंत ह्याच्या मागे खंबीरपणे मतदारसंघातील प्रत्येक सर्वसामान्य उमेदवार उभा आहे. उमेदवारांनी म्हणजे मतदारांनी उभा केलेला उमेदवार म्हणून स्वप्नील सावंत याच्याकडे बघणं गरजेचं आहे. आणि एक नवीन विकास, नवीन दिशा भारताचे आपले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी, अमितभाई शहा, आपल्या लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ फडणीस, देवेंद्र फडणवीस साहेब या सगळ्यांच्या एकंदर कार्यपद्धतीचा विचार करून आपणही या क्षेत्रात असावं, केवळ ह्या एका मनोभूमिकेने आम्ही उमेदवारी जाहीर करतो.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील सुभाष सावंत, भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवारी करतो, प्रभाग क्रमांक 8.
काय नेमका तुम्ही मतदारसंघामध्ये फिरतायत, कसा प्रतिसाद आहे नागरिकांचा तुम्हाला?
चांगला आहे, उत्तम आहे.
आणि विजय होईल नक्की, काय वाटतं?
विजय होईल, आता चालू आहे प्रयत्न.
ठीक काका, तुम्ही
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीख, त्र्यंबकेश्वर.